हरिओम श्रीराम अहमदन्य. मी रामहरिसिंह मदने, पाटस, जिल्हा पुणे, उपासना केंद्र. मी माझा बाप्पूंविषयी मला जो काय आलेला आहे अनुभव तो सांगणार आहे. थोडक्यात म्हणजे अशक्य ते शक्य कसं होतं हे मी बाप्पूंकडनं पाहिलेलं आहे. माझी एक ट्रक होती, ती ट्रक दारासमोरच उभी होती. तिचा मी टॅक्स भरलेला नव्हता. दहा लाख रुपये टॅक्स होता. मी आर टी ओकडे गेलो असताना म्हटलं हे पैसे भरावेच लागेल, हप्ता हप्ता नाही का होईना पण तुम्हाला ते पैसे भरावे लागतात, शासनाचा कर आहे तो. पण माझे बाप्पू माझ्याजवळ होते, त्याच्यामुळं मी म्हटलं बाप्पूंनी तर सांगितले अशक्य ते शक्य मी करेल, म्हणून मी बाप्पूंना सांगितलं बाप्पू हा टॅक्स माझा माफ व्हायला पाहिजे. आणि मी ती कागदपत्र जी काय आहे ती गाडीची जमा करून मी ती मुंबईच्या कमिशनर ऑफिसमध्ये जमा केली. केल्यानंतर आर टी ओने मला तो टॅक्स दहा लाख रुपये आहे म्हणून पत्र दिलं. ते पत्र पण माझ्याजवळ आहे. त्यानंतर वीस एप्रिल दोन हजार दहा साली बांद्र्याचे जे कमिशनर आहेत, परिवहन आयुक्त, त्यांनी तो टॅक्स माफ केल्याचं मला पत्र दिलेलं आहे. हे पण पत्र मी तुम्हाला दाखवीत आहोत. तर असं माझं एक महत्त्वाचं काम बापूंनी केलेलं आहे. अशक्य ते शक्य बापूंनी केलेलं आहे. हा माझा माझ्या जीवनातील महत्त्वाचा अनुभव. कारण ही जी माझी काय केस आहे टॅक्स माफ होण्याची, ही महाराष्ट्रातली पहिलीच केस आहे. मला ते आर टी ओ बारामतीचे पण म्हटले की तुम्ही काय केलं हो? म्हटलं काय केलं नाही, मी माझ्या बाप्पूंना सांगितलं. तो म्हटलं कोण बाप्पू? म्हटलं हे माझे सद्गुरू आहेत, त्यांनी माझं काम केलं. एवढा माझा जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा अनुभव आहे. हरिओम श्रीराम अहमदन्य.